नमस्कार. शहाद्यात आज अण्णासाहेबांना अभिवादनासह पुरुषोत्तम वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. थोर स्वातंत्र्य सेनानी, माजी आमदार अण्णासाहेब पी. के. पाटील यांच्या 11व्या स्मृती दिनानिमित्त गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी सकाळी पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या प्रशासकीय कार्यालयासमोरील स्मारकस्थळी अभिवादनासह अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहात पुरुषोत्तम वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. परिसराचे भाग्यविधाते, थोर स्वातंत्र्य सेनानी, सहकार व शिक्षण महर्षी अण्णासाहेब पी. के. पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक 18 सप्टेंबर रोजी पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या प्रशासकीय भवना समोरील स्मारकास्थळी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सकाळी 8 वाजता आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रम प्रसंगी मंडळाच्या सचिव श्रीमती कमलताई पुरुषोत्तम पाटील, सातपुडा साखर कारखान्याचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती राहील. तदनंतर श्री पी. के. अण्णा पाटील फाउंडेशन व पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने डी. एन. पटेल अभियांत्रिकी महाविद्यालयातील सर विश्वेश्वरय्या सभागृहात सकाळी 9:30 ते दुपारी 5 या वेळेत वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेसाठी स्वदेशी स्वभाषा स्वराज्य, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी ज्ञानसाधना, पर्यावरण संवर्धनात युवकांची भूमिका, जगाची तिसऱ्या महायुद्धाकडे वाटचाल, वैश्विक अर्थव्यवस्थेचा कट, निसर्ग कोपतो की माणूस चुकतो यापैकी एका विषयावर मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेतून मत मांडता येणार आहे. यशस्वी स्पर्धकांना प्रथम पारितोषिक 10,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 7,000 रुपये, तृतीय पारितोषिक 5,000 रुपये स्पर्धक व महाविद्यालय यांना विभागून तसेच उत्तीर्णार्थ प्रत्येकी 1,000 रुपयाची दोन पारितोषिके दिली जाणार आहे. स्पर्धा उद्घाटन सोहळा मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील, मानद सचिव श्रीमती कमलताई पाटील यांच्या हस्ते व उपस्थितीत करण्यात येईल. स्पर्धेसाठी मंडळाचे उपाध्यक्ष जगदीशभाई पाटील व श्री पी. के. अण्णा पाटील फाउंडेशनचे सचिव प्राध्यापक मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संयोजन समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विश्वास पाटील, कार्याध्यक्ष डॉक्टर S. P. Pawar, doctor R. S. Patil यांच्यासह समितीच्या सदस्यांनी नियोजन केले आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर एम. के. पटेल यांनी दिली आहे.